आवडी लाईटे माई, आवडी कंदिले माई, आवडी दिवा माई देखी अभ्यास करायचा। तो पण ये देखी आपण शे, आपण जो सवारेरो भविष्य, आपण जो सवारे रत्न छ, येनूर सरकार हेन चाय, येनूर बी दखल लेन चाय, येनूर बी दखल मोठे प्रमाण हेन चाय, येनूर कोणते पुढाकार लेन चाय, करतानी आपण देखील राष्ट्रीय बंजारा परिषदेवरती देखील धर्मनेता किसन भाऊ राठोड येनूर मार्गदर्शन देखील आपण देखील मुवमेंट चालू केली। आणि वो देखील आपण धर्मगुरु जितेंद्रजी महाराज मोठो आशीर्वाद। स्वतः सेवा भाया वंशजच आपण सोबत निघायचं। स्वतः महानायकेरच काळेमाई आपण देखील ही वात करायचा आणि स्वतः धर्मनेताच ही मुवमेंट छेडोच। तो बस देखील आपण आवाज देखील युवा पिढी देखील घणो मोठो कल्याणे मध्ये माहिती आहोत। ही फक्त तमेन 70%, 75%, 80%, 90% मार्क्स पडेच करता तमारो गुण गौरव चालू असेल, तमेन सर्टिफिकेट देना के फोटो काढे हम घरगे अतरा वाते फक्त ये वाते रेवाळी गाव। ये रामी मैं बताने तुम्हें बोलूं। म संपूर्ण महाराष्ट्र दौरा केलो। महाराष्ट्र दौरा जरी करेलो, तो लारे 15 ते 17 वर्ष की आपण संपूर्ण भारतीय काम करायचं। जेथे कुणशी राज्यामध्ये आपण कतरा गोरमाटी छ, कतरा तांड छ, कतरा नायक छ, कतरा कारभारी छ, कतरा तांड आपण गामे बाहेर छ, कतरा तांडे आपण पुस्तक छ, कतरा तांडे ढोर छे, ये शेर अभ्यास आपण देखील लारे 15 वर्ष काळे केले जाते। आपल्याला वाटेल की आपण समाज देखील शेती मोठो धार्मिक समाज। देवे धर्मे पूजेशिवाय, टीको लगाडेशिवाय, चोको पुरेशिवाय आणि सोय खायशिवाय आपलो समाज देखील एकत्र आहे. ही आपण रियालिटी। जे सर्व आपण समाजाने एकत्र व्हायचं, आपण एकत्र आय ठिकाण जो छ, वो देखील मजबूत करणं घणो गरजेचं आहे. जेथे लारे 15-17 वर्षे मध्ये आपण जतरा बी ये संपूर्ण भारतीय जतरा बी आपण धार्मिक स्थळ छ, धार्मिक केंद्र छ, जत आपण देखील माथो टेकाचा, वो देखील आपण मजबूत करेल काम केले छ। आज तम पोहरादेवी जाओ, जत देखी तम शेत जाते हो। एक 8-10 वर्ष आगे परिस्थिती देखो, पोहरादेवी जतरा जतरा बी लोक छ, लोक घर छ, वो जर छोडा के तो लोक देखी काहीच व्यवस्था कोनी। वो व्यवस्था भरण काढे सारू धर्मनेता किसन भाऊ राठोड आणि जितेंद्र महाराज दोई पुढाकार लेतानी देखी फक्त भक्तिधाम निर्माण केले। आज 50,000 लोक बेसू शकत, 50,000 लोक देखी स्वच्छता करायची व्यवस्था, 50-60 हजार लोक आंघोळी करू शकत। रातन दिवस देखी अन्नछत्र देखी काम चालू। तो ये आपण धर्मपीठ आपण मजबूत करणं म्हणून गरजेचं आहे। तम जना वर जाओ, जना तमेन बी स्वाभिमान वाटतच ना। जना कोई लोक शिर्डीन जावच, जना कोई लोक शेगावून जावच, जना कोई लोक बालाजीन जावच, जना कसं अरे देखो, थोडा थोडा धर्मपीठ छ। बस आपण समाज माथो टेकेर जागा काई, ये जना प्रश्न समोर आहे, जना वो प्रश्न उत्तर ढूंढतानी धर्मनेता किसन भाऊ राठोड मार्गदर्शन, जितेंद्र महाराज आशीर्वाद देती, हमारे सभी कार्यकर्ता देखी पुढाकार लेतानी देखी आम्ही आणि आज जवळजवळ देखी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये देखी आपण 12 धामेर देखी निर्मिती केली जात। तांडा पर जवळजवळ 850 ऊपर देखी आपण मंदिर बांधले।
लोक हमें गळत की तम देखी अंधश्रद्धा सामने जा रहे नाही करो। पण ये अंधश्रद्धा ठिकाण का, ये देखी आपण मातो टेकेर ठिकाण छ, आपण देखी एक वक्ती संदेश देणार ठिकाण छ, आपण देखी आती एक उपदेश देणार ठिकाण छ, आपण एक प्रेरणास्थान छ, आपण एक ओळख छ, आपण एक वैभव छ। ये वैभव आपण देखी आणि आपण धर्मपीठे आपण देखी मानपान करून लागे, करून लागे। आज विषय थोडासा राजकीय, सामाजिक, ये से जागे थोडासा बोलू लागे। आज संपूर्ण प्रधानमंत्री रे, केंद्रीय मंत्री रे, राज्यमंत्री रे, कॅबिनेट मंत्री रे, कुणसी पदाधिकारी रे, कुणसी संघटना प्रमुख रे, वो दादा मातो टेकन जावच। का जावच? कारण उन सेन मालूम छ, येती देखी संपूर्ण बंजारा समाज जुडलेलो छ। ये लोकून कळीच, पुढारी कळीच, पक्षेन कळीच, पण आपण कळीच। ई आपण सेन कळणं घणं गरजेचं। जना ई आपणेन कळ जाय आणि जना ये लोक देखी आपण वाते केले जाय, जना तम तमार सरपंच क्यो, जना तमार पंचायत समिती वाले क्यो, जना तम जिल्हा परिषद वाले क्यो, तमार आमदार क्यो, तमार खासदार क्यो, बापू रे, मन काही मालूम छे, मार ठिकाणे तो मातो टेक, और लाटे तो देखी मत। तो आपोआप देखी तमारो भी देखी मत वाढे, तमारो भी देखी मत व्हॅल्यू वाढे, तमारो भी देखी मत मागणी देखी आपोआप लोक देखी आकर्षण सुरुवात करे। आपण एक नारा देतानी चालायचं, चलो गोर राज सत्ता की ओर। येरो अर्थ कतरा लोकून कळो? केरीच कळे। चलो गोर राज सत्ता की ओर तो काय निकळो काय पंडित राठोड आमदार ये सब, निकळो काय किशन भाऊ मंत्री ये सब, निकळो काय कुलदीप महाराज आमदार ये सब। ई देखी लोकून वाटत। पण भाईयो, ई हे परिस्थिती छे। जर तर आपण बंजारा समाजाचा जर अभ्यास केले, बाकी भारतीय तो छोड दो, महाराष्ट्र में आपण रेकॉर्ड पर 1 कोटी 20 लाख छ। आकडा लखलो तम, लोकोती बोलते जाओ। महाराष्ट्र में 1 कोटी 20 लाख छा। अतरा हमारी लोकसंख्या है, तरी रेकॉर्ड पर आपण 75 लाख मतदान छ। 75 लाख मतदान केलं, 50 मतदारसंघ में आपण देखी निर्णायक छा। 12 मतदारसंघ बंजारा ओव्हर निवडून गेला। हाई आपण परिस्थिती नाही तरी आपण समजी कुणसी पक्ष देखी गांभीर्य देखी लक्ष घाले। का घाले? कारण म्हणून सेन मालूम छ की आपण माई देखी जोश छे, आपण माई देखी वाटे की मग सरपंच होणं चाय, आपण माई वाटे की मग जिल्हा परिषद जाणं चाय, आपण माई वाटे की मग झेडपी जाणं चाय, आपण माई वाटे की मग आमदार जाणं चाय। ही देखी आपण सेन वाटणं म्हणून गरजेचं। ही वाटणं, ही भावना सेन जाणं, ये भावनाती लोक जागे उठणं, ये भावनाती लोक जागे देखी मोठे प्रमाणात देखी आंग आणणं, ये कारणाती आपण देखी चलो गोर राज सत्ता की ओर देखी मुवमेंट चलाय। आणि ये बात देखी तम ये समजो। लारे काळे में जो इलेक्शन है, तो वो इलेक्शन में जवळजवळ ये में चलो गोर राज सत्ता की ओर ये जो सीरियस थे, जवळजवळ 150 ऊपर आपण सरपंच आहे, 150 ऊपर सरपंच आहे आणि जवळजवळ ग्रामपंचायत सदस्य आपण जवळजवळ 1600 ऊपर. जो जो ये वाते सिरियस म्हणजे वो वो देखील या वाते देखील झाले. आज हम अनेक पक्षासमोर बेसाचा, पक्ष તમારા ठीक छ, તમારા आतरा मतदारसंघ जो को, તમારા आमदार भ्यावाळो नाम को, तम 15 मतदारसंघ केले तुम्ही, 50,000 वोटिंग छ તમાर, को तम आमदार कुणी वाळा? आपण कन नाम छे, आपण कन वो नेता छे, आपण कन लीडर छे, ही देखील कमी आपण नाही. जेती आपण ही देखील घण मोठ संधी आहे, ही घण मोठ संधी छे, ये संधी आपण देखील फायदा घेऊन जाय. आज मुद्दाम तम देखील UPSC, MPSC related किंवा 10वी 12वी विद्यार्थी किंवा युवा तम आज छो, वो मुद्दाम ये विषय छेड़ो छो. तम अभ्यास करते करते देखील ये विषय में रुचि लेवा लोग भी देखील ये में देखील आंग आओ. तम ये अपॉर्चुनिटी ढूंढो की अरे मार 50,000 मतदान छ, मारे आमदार येऊ शकत छ, बस आता लीडर छे तो मग का तार मत. तम देखील तयार हो, तम जर तयार हेते हो, तम जर आंगेती आते हो, तो ये राष्ट्रीय बंजारा परिषद तमार सोबत कायम छ, हम सुद्धा कायम छ, धर्मनेता सुद्धा कायम छ. धर्मगुरु आपण जितेंद्र महाराज तमार सोबत कायम आशीर्वाद दे सारू, तमार सारू हिंडे सारू तयार छ. तम आओ तो सही यार, तम आंग आरेच कोनी तो बस करे रो भाई. हमें टाइम हेर छे, हमें कुणसी संधी मा, कुणसी टाइम मा, हमें देखते की समाजेरो विकास सावळो, समाजेरो की क्षेत्र विकास सावळो, समाजेरो युवा विकास सावळो, समाजेरो महिला विकास सावळो, समाजेरो विचारवंतेरो विकास सावळो, समाजेरो तांडेरो विकास सावळो, ये शे विकास सावळो देखील धासेवाळा जो काही 10-8 लोक चले, वरून विकास सारू धासे तो, पण लीडर करतानी तमार माहिती तयार हो, लीडर करतानी तमार माहिती आंग आओ. की सरपंच हेणो, पंचायत समिती हेणो, ZP हेणो, आमदार हेणो, खासदार हेणो, पदाधिकारी हेणो, आंग आओ, आंग आतानी देखील बोलो. तम जना बोलियो जना आपण मार्ग देखील आंग निकळे. तो करो रजिस्टर राष्ट्रीय बंजारा परिषद आता जिल्हाध्यक्ष, बोलो जिल्हाध्यक्ष, अरे आपण आता 150-200 तांड छ. अतरा देखील आपण ग्रामपंचायत हेड आवश्यक छ, ये सरपंच आपण हेच आहे, यात्रा सदस्य आपण हेच आहे, अतरा पंचायत समिती पर आपण जायचं आहे, अतरा ग्रामपंचायत आपण ZP जायचं आहे, ये तम बोलेन सुरू करो. आपण महानायक हीच बात आपण शिकावं. आपण फक्त काय करायचं, वसंतराव जयंती काढली की आपण जयंती करवायचा, फुल हार घालायचा, फोटो काढायचा, खालाचा, पिलाचा, एक बघा काढायचा, जे जो करताय. वो विचार नाही म्हणून, वो विचार की आपण करायचं नाही. आपण आंग आवं लागेल. आपण आंग आतानी जर आपण मॅक्सिमम संपूर्ण महाराष्ट्रात जर एक 2-4-5 हजार आपण सरपंच हेगे, ZP member हेगे, पंचायत समिती मेंबर हेगे, 10, 20, 50 आमदार हेगे, तो खरोखर देखील महानायक वसंतराव नाईक साहेब देखील गर्व व्हावं, देखील ताकदीती आंग आव आणि सेवा भायान बी गर्व व्हावं. तो वो गर्व सब देखील आपण तो भाई, होते देखी एक सादा गोष्ट म्हणतो. आपण माई देखी घण आछे लोक बी छ, काई काई छे की आपण माई देखी दम छे, आपण माई बी घण आछे लोक छ. काल म सोलापूर येतो, पण सोलापूर मध्ये पण एक आदर्श म्हणून आपण युवा अध्यक्ष छे, युवा प्रदेश अध्यक्ष श्रीमंत बाबू चव्हाण साहेब आणि उनरो टीम छे, जो देखील संपूर्ण राष्ट्रीय बंजारा परिषद सोलापूर जिल्हामध्ये नेतृत्व करे आणि वो सोलापूर युवा नेतृत्व करे. बस वो लार काही एक मूवमेंट चलाय, खासदारकी जरा इलेक्शन की आगे, वो एक मूवमेंट वो चलाय की भाई हम तम देखी हमें एक तो तिकीट दो हमारा समाज है, आणि जर तिकीट न देते हो तो हमारे देखी अतरा तांड छ, वो तांडे पर हमारा अतरा प्रश्न छ, ई प्रश्न देखी तम हमारा सोडवा. आणि वो प्रश्न सोडवायचं हमें बाहेर माणूस कोई न चाय, हमारा अतरा कॉन्ट्रॅक्टर छ, वो काम हमारे रोड करावाळो ई छ, हमारा लाईट वसरावाळो ई छ, हमारा बाथरूम बांधवाळो ई छ, हमारा घरकुल करावाळो ई छ, तो तम देखी हमें काम दो. ये इम्पॅक्ट अवडा मोटो हो की वो देखी महिना ते महिना फक्त हीच मागणी करते आहे. आज परिस्थिती आहे की 4 महिना देखी जवळजवळ पहिला दिवस म्हणून 2.5 कोटीरो फंड मिळो आणि काल देखी 1.5 कोटीरो फंड मिळो आणि अनेक तांडामध्ये देखी रस्ता झाले, अनेक तांडामध्ये देखी लाईट होती, अनेक तांडामध्ये देखी शौचालय उभं झाले. म्हणजे गरज वाचून एक तो उमेदवार दो तर आम्हाला काम करो. जर न देतो तो काम करो, काम केले तो आपण तांडेरे जे आणि जर